राज्यभरामध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच जोरात सुरू असताना आता जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचा दावा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. त्यामुळे मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय सावकारे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये चुरस निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता जळगावचे पालकमंत्रीपद नेमकं कोणाला मिळतंय याकडेच सर्वांच्या नजरा लागून आहेत. परभणीच्या मुद्द्यावर विधानसभेत सखोल चर्चा झाली. दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले. एस आय टी नेमण्यात आली. तरी देखील राहुल गांधींचं महाराष्ट्रात येणं म्हणजे हा विषय धगधगत ठेवायचा आणि पेटवत ठेवायचा असाच आहे.
राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर आले. खरं म्हणजे या बाबतीमध्ये विधानसभेत, विधान परिषदेमध्ये चर्चा झाली, अतिशय गंभीर चर्चा या ठिकाणी झाली. मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. कठोर कारवाई करण्याच्या संदर्भात सगळ्या चौकशा समित्या नेमलेल्या आहेत, एस आय टी नेमलेली आहे, सर्व चौकशा नेमलेल्या आहेत. पण त्यानंतरही हे सगळं धगधगत ठेवायचं, हा विषय पेटत ठेवायचा, यासाठी मला वाटतं राहुल गांधी आतापर्यंत अनेक मोठ्या घटना घडल्यात, राहुल गांधी कधी आले नाहीत वैयक्तिक कुणाला भेटण्यासाठी, परंतु मुद्दाम या विषयामध्ये राजकारण करायचं, राजकारण आणायचं. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. शासनाने अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. यात कोणालाही सोडलं जाणार नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने चौकशी सुरू झालेली आहे. पण मग असं असताना विनाकारणच फक्त त्याला कुठेतरी महाराष्ट्र शांत होऊ द्यायचा नाही, पेटवत ठेवायचा, या अनुषंगानेच मला वाटतं राहुल गांधीचा आजचा दौरा आहे.
मला पुन्हा एकदा जलसंपदा खाते मिळाल्यामुळे आनंद होतोय. जळगाव जिल्ह्यासह विदर्भ, कोकण, तापी या खोऱ्यातील रखडलेले प्रकल्प पूर्ण करणार.
मला अतिशय आनंद होतोय सांगायला की मला जलसंपदा खातं मिळालं आहे आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्यातले असतील, तापी खोऱ्यातले असतील, विदर्भामध्ये खूप मोठी कामं, रिव्हर लिंकिंगचे विषय आहेत, त्याचबरोबर कोकण इथलाही मोठा प्रश्न सगळ्या सिंचनाचा आहे, पाण्याचा आहे, पिण्याच्या पाण्याचा मोठा मेट्रोपॉलिटन सिटीचा आहे. मला वाटतं तो सोडवण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. खात्यामध्ये दोन मंत्री आहेत हे खरं आहे, पण मला वाटतं खात्याची व्याप्ती एवढी आहे की एका मंत्र्यापेक्षा दोन मंत्री असलेले अधिक सोयीचं होईल झालेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता खूप वेगाने आम्ही कामाला लागू आणि आपल्याकडे जे सगळे प्रलंबित प्रश्न आहे ते बघा तुम्ही, अतिशय गतीने आम्ही ते मार्गी लावू. माननीय पंतप्रधान माननीय मोदीजी यांचं हे स्वप्न आहे की ज्या भागामध्ये ड्रायझोन आहे, म्हणजे जिथे पाणी कमी आहे त्या भागामध्ये जास्त भागातील पाणी विपुलतेतून तिकडे ते न्यायचं आहे, रिव्हर लिंकिंग करायचं आहे, नदीजोड प्रकल्प करायचे आहेत आणि सर्व महाराष्ट्र हा सर्व बागायत करायचा आहे, शेतकऱ्यांना पाणी द्यायचं आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे, त्यासाठी केंद्र सरकारची मोठी मदत पुढे या खात्याला होणार आहे.
जळगाव जिल्ह्यातील रखडलेले सर्व प्रकल्प पुढील काळात आम्ही मार्गी लावणार असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केलं.
मी आपल्याला तेच सांगतो की आता कुठलेही प्रश्न राहणार नाही. मी आपल्या मुद्दाम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यातले कुठलेही प्रश्न आता शिल्लक राहणार नाहीत. जळगाव जिल्ह्यातलेच नाही, माझ्याकडे तापी खोरं आहे, माझ्याकडे विदर्भ आहे, माझ्याकडे कोकण आहे, त्या तिन्ही भागातले आणि विखे पाटील साहेब पण आहेत, पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, सगळ्या भागामध्ये विशेष करून माननीय मोदींचं लक्ष सगळं या खात्याकडे आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पाणी द्यायचं आहे, शेताला त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं आहे, इंडस्ट्रीला पाणी असलं पाहिजे, पिण्याचं पाणी मुबलक असलं पाहिजे, यासाठी हे खातं अतिशय महत्त्वाचं आहे आणि आम्ही दोघंही जणं अतिशय वेगाने हे सगळे प्रश्न मार्गी लावू.
भाऊ, जळगाव जिल्ह्यातील जळगाव जिल्ह्यातील हजाराहून अधिक शेतकऱ्यांचे अनुदान
जळगाव जिल्ह्यातील रखडलेले सर्व प्रकल्प पुढील काळात आम्ही मार्गी लावणार असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केलं.
अद्यापही प्रलंबित आहे.
निश्चित त्यासाठी माझ्याकडे मागणी पण आलेली आहे, भेटले आहेत मला काही लोक. लवकरच मला वाटतं या आठवडाभरामध्ये आम्ही तो प्रश्न संपवू.
येत्या दोन ते तीन दिवसात मुंबईला गेल्यानंतर पदभार स्वीकारणार असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
पदभार बघू आता पंचवीस तारीख आहे परवाची, थोडं इथेही कार्यक्रम आहेत, ते आटोपले की दोन तीन दिवसामध्ये मी मुंबईला जाईल आणि त्यावेळेला पदभार घेईल.
महापौर, नगरसेवक असलेले लोकप्रतिनिधी तसेच रातोरात पाईपलाईन चोरी करत असतील तर हा गंभीर विषय आहे.
कार्यक्रम आहेत ते आटोपले की दोन तीन दिवसामध्ये मी मुंबईला जाईल आणि त्यावेळेला पदभार घेईल.
या संदर्भात सखोल चौकशीचे आदेश पोलीस अधीक्षकांना देण्यात आले आहेत, असेही त्यांनी सांगितलं.
मला वाटतं आता पूर्वीप्रमाणे तशी परिस्थिती राहिलेली नाही. सोलर पंप इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दिले जात आहेत की माझ्याकडे एकेका गावामध्ये दीड दीड हजार पंप त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. थोड्या मोठ्या संख्येचे गावं आहेत तालुक्यामध्ये, पण सगळीकडे आता मागेल त्याला सोलर पंप ही योजना या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून आता हा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्गी लागलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आता दिवसाच त्यांचे पंप बारा तास अकरा तास चालत आहेत, त्यामुळे हा प्रश्न आहे काही ठिकाणी, पण तो लवकरच आता संपेल.
जळगावच्या या नदीची पाईपलाईन चोरी गेल्याची घटना आहे, त्यातले जे प्रमुख आरोपी सुनील महाजन सांगितलं फरार आहेत ते अनेक दिवसांपासून.
खूप मोठा गंभीर विषय हा. खरं म्हणजे महापौरपदी राहिलेले नगरसेवक असलेले लोक ज्या ठिकाणी अशा चोऱ्या करतात, रातोरात पाईप जे सी बी पोकलँडच्या खात्या सहाय्याने ते खोदून विकतायत, हा विषय या ठिकाणी उघड झालेला आहे. त्या संदर्भामध्ये सखोल चौकशीचे आदेश या ठिकाणी एस पींना दिले गेलेले आहेत. खालची पोलीस यंत्रणा सर्व काम करते आणि अनेक गो अजून काही गोष्टी यामुळे समोर येत आहेत. पण खरं म्हणजे आश्चर्यच आहे की महापौर पदावर राहिलेले लोक महापौर पदावर असताना अशा पद्धतीने रातोरात पाईपलाईन खोदून कोट्यावधी रुपयाचं सगळे भंगार म्हणून हे अतिशय कमी पैशामध्ये हे विकत आहे. निश्चित जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई होईल, त्यातून कोणी वाचणार नाही.
मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत हे खरं आहे. याबाबत पोलिसांना योग्य त्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. दारू पिऊन ट्रक चालवणं हा खरं तर गंभीर विषय आहे.
ते खरं आहे, आज पुण्यातली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि दररोज बघा आता आज सकाळी पण कोणाची कार कोणाच्या अंगावर जाते, कुठे बस जाते, हे विषय होत आहेत, ही वस्तुस्थिती आहे, खरं आहे. पण मला वाटतं या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणेला सतर्क करण्यात आलेलं आहे. डंपरचा स्पीड हा एक महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे अगदी तालुका पातळीपासून ज्या गतीने डंपर पडतायत, चालतायत, त्यांना समज देण्याची गरज आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. पण आजकाल दारू पिऊन ट्रक चालवणं हाही मोठा प्रकार वाढलेला आहे. ड्रायव्हर रात्रीच्या ड्युट्या करतात, रात्री दारू पिऊन घेतात, कुणाच्या अंगावर मग गाड्या आणतात, दिवसासुद्धा असे प्रकार चाललेले आहेत. मला वाटतं त्याच्यावर खूप मोठं रिस्ट्रिक्शन आणणं आवश्यक आहे आणि आता पोलीस यंत्रणा त्यासाठी मला वाटतं की आता सज्ज झालेली आहे. येणाऱ्या काही काळामध्येच, थोड्या दिवसामध्येच आपल्याला त्या ठिकाणी दिसेल की अशा सगळ्या लोकांवर कारवाई होईल किंवा त्यांना आता त्यांचं लायसन्स रद्द होईल, अशी व्यवस्था केली पाहिजे आणि ती होईल.
आमच्या तिघा पक्षांची महायुती आहे, त्यामुळे तिघे नेते जे ठरवतील ते इथे पालकमंत्री होईल. राज्यात पालकमंत्री पदावरून अनेक ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे, पण तुम्ही बघत असाल जळगाव जिल्ह्यात आमच्या तिघांमध्ये मंत्रिपदावरून कोणताही वाद नाही. आपला जळगाव जिल्हा आहे, त्यामुळे पालकमंत्री पदाची इच्छा आहे, पण तीन पक्ष आहेत, मित्रपक्षांच्या अडचणी आहेत, याचीही कल्पना मला आहे.
जळगावला कोणाला तुम्ही तुम्हाला वाटतं जळगावसाठी नाशिकच्या निवडणुकीसाठी नक्की काय?
शेवटी जो निर्णय सर्वानुमते होईल तो होईल.
नाही, आता पक्ष तिन्ही पक्ष आमची महायुती आहे, जे नेते ठरवतील तो इथे पालकमंत्री होईल. आमच्यामध्ये काही वादविवाद नाही कुठे भांडतो. तुम्ही सगळं महाराष्ट्राचं बघतायत किती वाद चाललेले आहेत. आपल्याकडे वाद आहेत का? कुठे आलं का क्लेम करायमध्ये? गिरीश महाजन म्हणतायत का, सावकारे म्हणतायत का, गुलाबभाऊ म्हणतायत, असं कुठेच नाही आहे. पक्ष आमची जे महायुती आहे त्यात जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील.
वाद नसला तरी इच्छा असेल ना कुठेतरी, सुप्त इच्छा.
इच्छा आहे, आपला जिल्हा आहे, जळगाव जिल्हा आहे, पालकमंत्री इथे व्हावं अशी इच्छा आहे. तरी तीन पक्ष असल्यामुळे बाकी आमचे मित्र पक्ष आहेत, त्यामुळे अडचणी आहेत, त्याची कल्पना आम्हाला आहे. त्यामुळे मला वाटतं शेवटी जो निर्णय संगनमताने सगळं आमच्या सगळ्या सर्वानुमते होईल तो होईल.
अनिल पाटील नशीबवान आहेत.
परत मंत्रिमंडळ.
आम्ही वीस पंचवीस वर्षे विरोधी पक्षात काम केल्यानंतर आम्हाला मंत्रिपद मिळालं.
भविष्यकार नाही आहे, हे कसं सांगता येईल?
अनिल पाटील यांना पहिल्याच आमदारकीत मंत्रिपद मिळते, त्यामुळे ते नशीबवान आहेत.
निश्चित अनिल पाटील सुद्धा मागच्या काळामध्ये मंत्री होते. खरं म्हणजे ते खूप नशिबान आहेत. आम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आमदार राहिलो, विरोधी पक्षात वीस वीस वर्ष राहिलो, त्यानंतर आम्हाला मंत्रिपद मिळालं होतं एकविसाव्या बावीसाव्या वर्षी काहीतरी. पण अनिल पाटील खूप नशीबवान, पहिल्याच टर्ममध्ये पहिल्यांदा निवडून आले आणि त्यांना अडीच वर्ष काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. मला वाटतं की यावेळेला त्यांना ती संधी मिळालेली नाही. यावेळेला संख्याच आमची एवढी मोठी, दोनशे सदोतीस सर्व मिळून महायुतीचे सदस्य या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यामुळे मग काही सिनियर लोकांना त्या ठिकाणी संधी द्यावी लागली, त्यामुळे त्यांचा नंबर यावेळेला कमी झाला. पण तरी पण ते नाराज नाहीत, मी आपल्याला सांगतो, कारण माझी त्यांची चर्चा झाली, माझं त्यांचं बोलणं झालं, ते कुठेही नाराज नाहीत. त्यांनी उलट ते सांगितलं की पहिल्यांदाच मला इतकं काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे आता पुढे मागे होईल तेव्हा होईल, पण आता मी नाराज नाही, ते कामाला लागलेले आहेत.